Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण 29 जानेवारी 2024 सोमवार तिळकुट चौथ म्हणजेच संकष्टी चतुर्थी व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी व आरोग्यासाठी ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
पौष मास कृष्ण पक्ष चतुर्थी म्हणजेच संकष्टी चतुर्थी साजरी करायची आहे. त्यालाच तिळकुट चौथ किंवा संकट चौथ असे सुद्धा म्हणतात. श्री गणेश भगवान यांची पूजा अर्चा केल्यास आपल्या जीवनामध्ये सुख, शांती व आशीर्वाद मिळतात. तिळकुट चौथ हिंदू लोकांचा प्रसिद्ध सण आहे. त्यामध्ये श्री गणेश भगवान यांची पूजा अर्चा करतात. धार्मिक मान्यता अनुसार संकट चौथच्या दिवशी व्रत ठेवल्यास आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याचे व चांगले त्यांना आरोग्य लाभते. या दिवशी भगवान गणेश यांना तिळाच्या लाडूचा भोग दाखवतात. 29 जानेवारी सोमवार ह्या दिवशी तिळकुट चौथ आहे. या दिवशी चंद्रोदय रात्री 9 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे. तिळकुट व्रत हे चंद्रोदय झाल्यानंतर मगच सोडतात. मग चंद्राची पूजा करून भोग दाखवून मग व्रत सोडतात. तिळकुट व्रत कसे करायचे? तिळकुट व्रतमध्ये महिला सकाळी लवकर उठून स्नान करून व्रत संकल्प करतात व विधीपूर्वक श्री गणेश बाप्पाची पूजा अर्चा करून संपूर्ण दिवस निर्जल व्रत ठेवतात. मग संध्याकाळी तिळकुट व्रताची कथा ऐकतात. मग चंद्रदर्शन झाल्यानंतर त्याचे दर्शन घेऊन मगच उपवास सोडतात. त्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. श्री गणपती बाप्पांना तिळाच्या लाडूचा भोग दाखवतात. संकष्टी चतुर्थीचे महत्त्व. संस्कृत भाषेमध्ये संकष्टी याचा अर्थ संकट म्हणजेच बाधा निवारण करणारा असा होतो. म्हणूनच संकष्टी चतुर्थीचे महत्त्व आहे. म्हणूनच या दिवशी गणेश भगवानांची पूजा केल्याने सर्व दुःखाचा नाश होतो. गणेशजींना प्रसन्न करण्याचा हा दिवस चांगला शुभ आहे. जर आपल्याला काही संकट आले असेल तर ह्या दिवशी गणेश भगवान यांची पूजा अर्चा केली तर संकट निवारण होते. संकष्टी चतुर्थी पूजाविधी. आपण सुद्धा संकष्टी चतुर्थीचे व्रत करीत असाल तर त्याची पूजाविधी जाणून घ्या. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून व्रतसंकल्प करावा. मग गणेश भगवान यांची पूजा करावी, त्यांचा अभिषेक करावा, धूप दीप प्रज्वलित करावा, दुर्वा लाल रंगाचे फूल अर्पण करावे. असे म्हणतात की गणेशजींना लाल रंगाचे फूल अतिप्रिय आहे. ते अर्पण केल्याने आपल्या मनोकामना पूर्ण होतात.
मग गणेश भगवान यांना लाडू किंवा त्यांचे आवडतीचे मोदक ह्याचा नैवेद्य दाखवावा. मोतीचुराचे लाडू गणेशजींना खूप प्रिय आहेत. ह्या चतुर्थीला तिळकुट चतुर्थी सुद्धा म्हणतात. तर तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून दाखवावे. ह्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन करावे व सात्विक भोजन करावे. ह्या दिवशी शांत राहावे, क्रोध करू नये किंवा अपशब्द वापरू नये. पूर्ण दिवस उपवास करून रात्री आरती करून मगच नैवेद्य दाखवून उपवास सोडावा. पूजा अर्चा झाल्यानंतर ओम गण गणपतये नमः किंवा ओम गणेशाय नमः हा मंत्र जाप करावा. संकष्टी चतुर्थी कथा. हिंदू धर्मानुसार ह्या महिन्यामध्ये चतुर्थीचे विशेष महत्त्व आहे. त्याच्यामागे एक पौराणिक कथा आहे. विघ्नहर्ता गणेशजी यांच्या संबंधित आहे. या दिवशी श्री गणेशजी यांच्यावर आलेले खूप मोठे संकट टळले होते, म्हणून ह्या दिवसाला संकट चतुर्थी म्हणतात. या कहाणीनुसार एक दिवस माता पार्वती स्नान करण्यासाठी गेली असता तिने आपले पुत्र गणेश ह्याला दाराबाहेर पहारा देण्यास सांगितले व ती स्नान करण्यास आत गेली. गणेशजी बाहेर पहारा देत असताना तेवढ्यात भगवान शंकर माता पार्वती यांना भेटण्यास आले. तेव्हा गणेशजींनी त्यांना अडवले तर शंकर भगवान खूप क्रोधित झाले व त्यांनी गणेशजींचे त्रिशूलनी मुंडके धडापासून कापले. माता पार्वतीला बाहेरील आवाज ऐकू आला व ती धावत बाहेर आली व ते दृश्य पाहून ती खूप घाबरली. मग शंकर भगवानची विनवणी करू लागली की गणेशजींना जीवदान द्या. माता पार्वतीची विनवणी ऐकून शंकर भगवान यांनी गणेशजींना जीवदान दिले, पण त्यांना हत्तीच्या लहान मुलाचे तोंड लावले. म्हणूनच महिला या दिवशी आपल्या मुलाच्या सलामतीसाठी व्रत करतात. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.